वादळी वारे आणि पावसामुळे शहरातील कमकुवत झाडं कोलमडत आहेत. आज सीपीआरच्या अपघात विभागासमोरील एक भलं मोठं झाड कोसळलं, त्यामुळे 3 दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मान्सूनपूर्व वळीव पावसानं गेल्या 4 दिवसांपासून Kolhapur ला झोडपलंय. वादळी वाऱ्यानं अनेक विद्युत खांब आणि झाडं कोसळत आहेत. गेल्या 4 दिवसात Kolhapur आतील 100पेक्षा अधिक झाडं कोलमडून पडली. शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सीपीआरच्या अपघात विभागासमोरील अशोकाचं एक भलं मोठं झाड उन्मळून पडलं. या झाडाला आधीच कीड लागल्यामुळं ते कमकुवत झालं होतं. सोसाट्याच्या वाऱ्यामुळं शुक्रवारी रात्री ते उन्मळून थेट पार्किंग केलेल्या दुचाकींवर पडलं. सुदैवानं या दुर्घटनेत कोणालाही इजा झाली नाही. मात्र या झाडाखाली सापडून अप्पासो कांबळे, रवींद्र सुतार आणि डॉक्टर कोमल गोडसे यांच्या दुचाकीचं मोठं नुकसान झालं. दरम्यान अग्निशमक दल आणि महापालिकेच्या उद्यान विभागातील कंत्राटदार आणि कर्मचाऱ्यांनी रात्रीच मेहनत घेऊन कोसळलेलं ते झाड बाजूला केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उद्यान अधीक्षक समीर व्याघ्रांबरे, सहाय्यक उद्यान अधीक्षक राम चव्हाण, ज्ञानेश्वर बांड यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.